हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या अठ्ठावीस मार्च वार आहे गुरुवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित असते आणि या दिवशी सर्वजण गणपती बाप्पांची विधिवत पंचोपचारे पूजाही करत असतात आणि चतुर्थीचं व्रत सुद्धा करत असतात. चतुर्थीचं व्रत केल्यामुळे आपल्या मनातील सगळ्या इच्छा मनोकामना या पूर्ण होतात आणि त्यासोबतच आपल्या आयुष्यातील सर्व दुःख संकट ही सुद्धा दूर होत असतात. संकष्टी चतुर्थी म्हणजे संकटातून मुक्ती मिळणे असा याचा अर्थ आहे आणि प्रतिकूल काळापासून मुक्तता म्हणून या दिवशी गणपती बाप्पांची आराधना केल्यामुळे सुख सौभाग्य आपलं वाढत असतं आणि त्याबरोबरच संपूर्ण परिवारामध्ये सुद्धा आपल्याला येणाऱ्या संकटापासून मुक्तीही मिळत असते. त्यासोबतच या दिवशी आई वडिलांनी जर काही उपाय केला किंवा त्याचं जर व्रत केलं तर त्याचा निश्चितच फायदा हा आपल्या मुलांना मिळत असतो आणि मुलांच्या बुद्धीमध्ये यामुळे वाढ होत असते आणि ज्ञानामध्ये सुद्धा वाढ होत असते. त्यामुळे आई वडिलांनी या दिवशी आवर्जून चतुर्थीचं व्रत हे करायचं आहे. त्यासोबतच या दिवशी आपल्याला अनेक प्रकारच्या सेवा आणि उपाय सुद्धा करायचे असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. आपल्याला उद्या अशा एका झाडाचं पान आणायचं आहे, त्यामुळे आपल्या घरातील सर्व दुःख, अडचणी, संकट, दारिद्र्य हे घरातनं नष्ट होईल आणि सोबतच आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छा ही सुद्धा पूर्ण होईल. तर असा हा एक अतिशय प्रभावशाली उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळं व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर हा उपाय आपल्याला का करायचा आहे, तर आपल्या इच्छापूर्तीसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुमच्या मनामध्ये जर एखादी इच्छा खूप दिवसांपासून असेल, मग ती धनप्राप्तीबद्दलची असेल किंवा नोकरी प्राप्तीबद्दलची असेल, घर गाडी घेण्याबद्दलची असेल किंवा मुलांची प्रगती होण्यासाठी असेल किंवा त्या एखाद्या कर्जातनं मुक्तता मिळवण्यासाठी तुम्हाला जर तुमच्या मनामध्ये इच्छा असेल किंवा तुमची कुठलीही शारीरिक, मानसिक कोणतीही इच्छा असेल तर त्या इच्छापूर्तीसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बऱ्याच वेळेला आपण कष्ट, मेहनत आणि प्रयत्न भरपूर करत असतो, पण आपल्याला आपल्या कष्टाला, मेहनतीला योग्य ते फळ हे मिळत नाही किंवा नशिबाचे साथ आपल्याला मिळत नाही. अशा वेळेला आपण काही विशिष्ट तिथींवरती उपाय जर केले तर आपल्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथही मिळत असते आणि त्यामुळे आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश सुद्धा मिळत असतं आणि त्यासाठीच इच्छापूर्तीसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यासोबतच आपल्या आयुष्यातील सर्व दुःख, संकट, अडचणी दूर करण्यासाठी आणि पैशांच्या अडचणी दूर करण्यासाठी सुद्धा हा अतिशय प्रभावी असा हा उपाय मानला जातो.
आपल्या हिंदू धर्मामध्ये अशी बरीचशी झाडं आहेत ज्यामध्ये देवी देवतांचा वास असतो आणि ती अतिशय पवित्र अशी झाडं मानली जातात. तर बघा, या झाडांमध्ये साक्षात देवी देवतांचा वास असतो आणि म्हणून विशिष्ट तिथीला या झाडांची पूजाही केली जाते. त्यामध्ये आपल्याला या दिवशी जास्वंदाच्या झाडाचं एक जे पान आहे तर ते आपल्या घरी आणायचं आहे. तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे झाड असेल तर तिथून तुम्हाला हे पान आणायचं आहे. तर हे पान आणताना आपल्याला एकच गोष्ट महत्त्वाची लक्षात ठेवायची आहे की आपल्याला लाल रंगाच्या जास्वंदाच्या फुलाचं झाडाचंच पान तुम्हाला आणायचं आहे. तर बघा, गणपती बाप्पांना हे जास्वंदाचं फूल हे अतिशय प्रिय आहे आणि या फुलाशिवाय बाप्पांची पूजा ही कधीही पूर्ण होत नाही. म्हणून प्रत्येक चतुर्थीला किंवा विशिष्ट तिथीला जेव्हा आपण बाप्पांची पूजा करत असतो तेव्हा बाप्पांना आपल्याला हे फूल अर्पण करायचं असतं. लाल रंगाचं जास्वंदाचं फूल हे बाप्पांना प्रिय आहे आणि आपण एखादं जे चांगलं पान आहे तर ते आपल्याला तोडून आणायचं आहे. त्यासोबतच एक तुम्हाला झाडाची काडी सुद्धा तोडून आणायची आहे आणि हे पान घरी आणल्यानंतर तुम्हाला ते स्वच्छ धुवायचं आहे आणि यानंतर तुम्हाला बाप्पांच्या वरती तुम्हाला हे जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसूनच करायचा आहे. उद्या दिवसभरामध्ये तुम्ही हा उपाय केव्हाही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता तुमच्या मनामध्ये कोणतीही इच्छा असू शकते, नोकरी प्राप्तीबद्दलची असेल, धनप्राप्तीबद्दलची असेल, शारीरिक मानसिक घर खरेदी करण्याबद्दलची असेल, गाडी खरेदी करण्याबद्दलची असेल किंवा तुमच्या मनामध्ये इतर कोणत्याही प्रकारच्या इच्छा असतील तर ती इच्छा तुम्हाला या पानावरती लिहायची आहे. आता कशी लिहायची आहे तर हळद कुंकू मिक्स करून त्याची तुम्हाला पेस्ट बनवायची आहे आणि जास्वंदाच्या फुलाच्या काडीने तुम्हाला ही इच्छा या पानावरती लिहायची आहे. अगदी शॉर्टमध्ये लिहायची आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे किंवा तुम्ही तामण घेतलं तरीही चालेल. हळदी कुंकू मिक्स करून तुम्हाला त्याचे एक स्वस्तिक या तामणामध्ये काढायचं आहे आणि यानंतर तुम्हाला या स्वस्तिकावरती मूठभर तांदूळ अर्पण करायचे आहेत. आणि यानंतर तुम्ही ज्या पानावरती तुमच्या मनातील इच्छा लिहिली आहे तर ती तुम्हाला या तांदळावरती ठेवायचं आहे. आता पान ठेवत असताना या पानाचं जे देठ आहे तर ते तुम्हाला गणपती बाप्पांच्या समोर करायचं आहे. अशा पद्धतीने हे पान तुम्हाला गणपती बाप्पांच्या समोर ठेवायचं आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये हे पान घ्यायचं आहे आणि गणपती अथर्व शीर्षाचं तुम्हाला तीन वेळेला पठण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला फलश्रुती सुद्धा वाचायची आहे. त्यानंतर तुम्हाला हे पान जे आहे तर ते गणपती बाप्पांवरती अर्पण करायचं आहे आणि दुर्वा सुद्धा अर्पण करायचे आहेत. तुमच्याकडे जर बाप्पांची मूर्ती असेल तर तुम्हाला दुर्वा ज्या आहेत तर त्या अशा पद्धतीने अर्पण करायच्या आहेत. धूपदीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे, फूल अर्पण करायचं आहे आणि बाप्पांना तुम्हाला साकडं घालायचं आहे. तुमच्या मनातील जी इच्छा आहे तर ती लवकरात लवकर पूर्ण व्हावी अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर संपूर्ण दिवसभर हे जे पान आहे तर ते तुम्हाला देवघरामध्ये बाप्पांच्या फोटो समोर किंवा मूर्तीसमोर ठेवायचं आहे.
आणि संध्याकाळी तुम्हाला चार नंतर काय करायचं आहे, हे पान तुम्हाला उचलायचं आहे आणि यानंतर यावरती आपल्याला दुर्वा घ्यायच्या आहेत आणि जे तांदूळ आपण ठेवलेले होते तर ते तांदूळ तुम्हाला बांधून घ्यायचे आहेत आणि हे पान घेऊन तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे गणपती बाप्पांचं मंदिर असेल तिथे तुम्हाला जायचं आहे आणि बाप्पांच्या चरणी तुमची इच्छा व्यक्त करत तुम्हाला हे पान अर्पण करायचं आहे आणि यानंतर तुमची इच्छा परत एकदा तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि असा हा एक छोटासा उपाय उद्याच्या दिवशी तुम्हाला इच्छापूर्तीसाठी करायचा आहे. त्यामुळे बघा, तुम्ही जर विशिष्ट तिथीवरती जर असा हा एक उपाय केला तर निश्चितच तुम्हाला याचे फळ हे प्राप्त होईल आणि तुमच्या मनातील सर्व इच्छा मनोकामना या सुद्धा पूर्ण होतील. त्यामुळे पानाचा हा उपाय अतिशय प्रभावी असा हा मानला जातो. अनेक जणांनी हा उपाय केला आहे आणि त्याचा त्यांना अनुभव सुद्धा सुंदर असा आलेला आहे. तुम्ही सुद्धा हा उपाय नक्की करून बघा, तुमच्या सुद्धा मनातील इच्छा या नक्कीच यामुळे पूर्ण होतील. आणि फक्त आपण जेव्हा उपाय करत असतो किंवा कुठलीही सेवा करत असतो तेव्हा आपल्या मनामध्ये श्रद्धा, विश्वास असणं हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे आणि तेव्हाच आपल्याला त्याचं फळ हे निश्चितच प्राप्त होत असतं. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.